हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, काल भरभरून कमेंट आल्या आणि भरभरून ओरडाही मिळाला, पण तो ओरडा जो होता तो प्रेमाचा होता, काळजीपोटी होता. आणि मला याच्या आधी भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. फक्त सांगते, मी नवीन नव्हते फ्रीज क्लिनिंग करताना. आणि तुम्ही जे बोलता की तुला कळत नाही का वगैरे, त्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, कारण का चूक झालेलीच होती. पण एक सांगते, माझ्या लक्षात नव्हतं की बाबा फ्रीज क्लीन करताना वरचं बटन बंद करायला पाहिजे. मी वरचेवर वरचेवर क्लीन करत असते आणि तेव्हा माझ्याकडून ह्या चुका ह्या आताच नाही आहे, तर याच्या आधीसुद्धा झालेल्या आहेत. पण इथून पुढे नक्की लक्षात ठेवीन, कारण कसं की चुकीचा मेसेज माझ्यामुळे सुद्धा जाता कामा नये की बाबा मीच बटन चालू ठेवून जर क्लीन करत असेल तर माझं बघून इतर जण बरेच जण शिकतात. त्यामुळे ती चूक मी ॲक्सेप्ट केलेली आहे की बाबा ही चूक माझ्यासाठी पण चांगली नाही आहे आणि माझं राहू दे, इतरांनाही चुकीचा सल्ला जाता कामा नये. त्यामुळे नेक्स्ट टाईम कधी असू दे, फ्रीज म्हणजे फ्रीजचं बटन जे आहे ते बंदच होईल. काल भयानक कमेंट अशा होत्या ना की सगळ्यांचा ओरडाच होता मला जास्तीत जास्त. मग तो प्रेमानं असू दे किंवा थोडंसं रागाने असू दे, पण तुमच्या कमेंट करण्याच्या पद्धती ज्या असतात ना, मी खरंच सांगते खूप बेस्ट आहेत. आणि त्यासाठी खूप खूप अभिमान वाटतो तुमचा की तुम्ही माझी फॅमिली आहात, तुमच्यासारखी मला फॅमिली मिळालेली आहे. बऱ्याच जणींचे बरेचसे म्हणजे प्रश्न आहेत, बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं अपेक्षित आहेत, तर ते लवकरच देऊया आपण. मी आलेले आहे टेक it. हे कुठं आहे तर जसं तुम्ही पाहिलेलं आहे, आता मी दाखवलेलं पण आहे. कमान जी आहे ती क्रॉस करून जेव्हा तुम्ही आतमध्ये जाताना ते तिथंच जवळच आहे, कणेरी मठ वरती लिहिलेलं आहे. आणि मी छोटे छोटे पॉईंट शेअर करत असते की जेणेकरून तुम्हाला पत्ता जो आहे तो प्रॉपर सापडावा. बऱ्याच जणांना जर स्वामींचं वटवृक्षाचं जर झाड घ्यायचं असेल तर इथं आहे, मी पुढे जाऊन शेअर केलेलं आहे, बघा तुम्ही. किंमत माझ्या अंदाजे नऊशे का अकराशे अशी होती, प्रॉपर आकडा माझ्या लक्षात नाही, पण मी बघितलेली आहे किंमत. तर इथं तुम्हाला मिळून जाईल. आत्ता बहुतेक जस्ट आणलेले आहे, त्यामुळे ज्यांना पाहिजे असेल ते येऊ शकतात. तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी माझ्याकडे अगारो ब्रँडचं खूप छान असं प्रोडक्ट आलेलं आहे आणि जे मला फायदेशीर ठरलेलं आहे, ठरत आहे. जसं तुम्ही पाहताय आता मोठं घर झालेलं आहे, खूप साऱ्या गोष्टी मला क्लीन करायच्या असतात आणि याच्यामध्ये जर घा आपण म्हणतो ना नुसतं रगडा नुसतं रगडा, तर याने काय होणार आहे, हात भरून येणार आहे, मी थकणार आहे. पण माझ्या फायदेशीर असं आलेलं आहे प्रोडक्ट. याचं नाव आहे बघू शकता, अगारो ब्रँडचं आहे, अगारो इलेक्ट्रिक स्पिन स्क्रबर. याच्यामध्ये आता खूप सारे टूल्स आहेत, ही बघू शकता. ही मेन मशीन आहे, सोबतच याला आपल्याला दिलेले आहेत हँडल. आपण क्लीन करताना जर कमी उंचीचा असेल म्हणजे समोरच्या समोर याने सुद्धा करू शकतो. जर आपल्याला उंची वाढवायची असेल तर हे बघू शकता, तर याच्यापेक्षा कमी ठेवायचे असेल तर एक एक पार्ट आपण घेऊ शकतो. आणि हे जे आहे ते याला आता अटॅच होते. सिम्पल हे झालं. म्हणजे किती पण हाईटवर असू दे आपल्याला क्लिनिंग एकदम इझी आहे. आता याच्यासोबत खूप छोटी छोटी टूल्स आलेले आहेत, पण एवढी फायदेशीर आहेत ना, मला परवाच टेन्शन आलं होतं. हा हो, हे टी व्ही युनिट पुसायचं मला खूप टेन्शन आलं होतं, मी आरूला वरती चढवलं. पण आता हे आलेलं आहे ना, तर कुठेही कुणाला चढवायची गरज नाही. आता सांगते छोटं छोटं काय आहे. तर मेन म्हणजे हे बघा, बाथरूमचे कॉर्नर वगैरे असतात ते क्लीन याने करू शकता. एकदम कोपऱ्याचे असतात बघा, म्हणजे आपल्याला क्लीन होत नाही याने. सोबतच हे जे आहे हे सिंक एरिया, जो सिंक एरिया आहे तो आपण क्लीन करू शकतो. हे जे आहे ते बाथरूम एरिया मोठा आहे, एकदम छान असं क्लीन होतं. आणि जे बाकीचे छोटे छोटे आहेत जे मला प्रचंड प्रमाणात आवडले, कारण माझ्या फायद्याचंच आहे, कारण मला सदा ना कदा साफसफाई लागते. तर एक म्हणजे हे येतं, याला सगळं अटॅच होतं, हे बघू शकता. हे ना आपल्या किचनसाठी दिलेलं आहे, याला फक्त लावायचं आहे. आणि हे जे आहे ते आपल्याला इथे जोडायचं आहे. मी जोडून याचा ट्रायल पण दाखवेन कसं निघतंय काय निघतंय, कारण कसं असतं की बऱ्याचशा गोष्टी बऱ्याच जणींना खूप फायदेशीर ठरू शकतात. तर ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. तर गाडी क्लीन करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ज्यांच्याकडे गाडी आहे त्यांना बेस्ट आहे. हे पण अशा पद्धतीने याच्यावरती वापरायचं आहे. हे बघू शकता किती स्मूथ आहे, किती छान आहे. हे जे आहे ते हे पॉलिश त्याच्यासाठी आहे, हे पण याला अटॅच करायचं आहे. काचा जशा विंडोच्या म्हणा, आपले ग्लास म्हणा, आता हे टेबल आहे म्हणा, असे स्मूथ अशा ज्या गोष्टी आहेत ज्याच्यावर आपण छान असं क्लिनिंग करू शकतो अशा पद्धतीने. ओके, चार्जिंग चार्जिंग पिन येते. मेन म्हणजे वॉरंटी कार्ड, आणि एक म्हणजे काय, हे अडकवायची सोय आहे बघ. तर हे बघा हे अशा पद्धतीने आहे. आणि सोबतच तुम्हाला मॅन्युअल कार्डसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघून हे ट्राय करू शकता. तर याच्यामध्ये ना दोन हजार पाचशे एम ए एचची बॅटरी आहे. तर याच्यामध्ये बरेचसे टूल्स आपल्या बऱ्याचशा डेली रुटीनसाठी सुद्धा फायदेशीर आहेत. आणि जेव्हा तुम्ही आठवड्याची क्लिनिंग करता, मग कुठलीही करा, त्याच्यासाठी सुद्धा फायदेशीर म्हणजे फायदेशीर ठरत आहे. मी जे पहिल्यांदा घेतलेलं आहे ते म्हणजे काय आहे, तर ग्लास असू दे, विंडो असू दे, किंवा जिथं ग्लॉसी आपलं कुठलंही फर्निचर असू दे, त्याच्यावरती आरामात आपण कॉलिंग किंवा इतर आपण जे केमिकल सॉरी लिक्विड वापरतो त्याचा वापर करायचा आहे स्प्रे. आणि मग बस फक्त एवढंच डोक्यात ठेवायचं आहे की याच्यावरती आपल्याला जोर द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने फिरवायचं आहे, ते त्याचं काम अगदी मस्त आणि छान असं क्लीन करतं. सोबतच ग्लॉसी असू दे किंवा काच असू दे, आपल्याला एक टेन्शन नाही की खरके वगैरे ओरखडे वगैरे काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही, अगदी स्मूथ असं क्लिनिंग करतं.
सेकंड जे आहे ते वॉश बेसिन क्लीनर आहे. बघू शकता एकदम आरामात. फक्त मी काय केलेलं आहे, त्याचा हँडल जो आहे तो काढून टाकलेला आहे आणि फक्त हातामध्ये जेवढं आपल्याला इझी होईल. म्हणजे कसं बघा की जिथं लांबी वाढवायची आहे, उंचीवर आहे, तिथं तुम्हाला उंचीचा सुद्धा प्रॉब्लेम येत नाही आहे. कारण का तर तुम्ही अजून एक एक्स्ट्रा पार्ट आहे तो जोडून त्याला अटॅच करून सुद्धा तुम्ही तुमची जी काही क्लिनिंग आहे ते करू शकता. याचे ब्रिसेल्स खूप छान आहेत, अगदी मजबूत स्ट्रॉंग, त्यामुळे तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम होणार नाही. आता तिसरं आहे जे कॉर्नर क्लिनिंग. इथं मात्र खूप आपल्याला प्रॉब्लेम येतो कॉर्नर क्लीन करायला. रेग्युलर जर कॉर्नर क्लीन करायचं म्हटलं तर फार आपल्याला नको नको होऊन जातं. जसं मी तुम्हाला मध्यंतरी पण एक शेअर केलेलं होतं की एक ब्रश मला आणावा लागलेला, पण तो कॉर्नर क्लीन व्यवस्थित होत नव्हता. पण हे जे प्रोडक्ट आहे अगदी कोपरा ना कोपरा, अगदी छोटा कोपरा असू दे, अगदी आरामात आणि छानपैकी असं क्लीन करतं. चौथं प्रोडक्ट आहे बाथरूमचं जे काही आपल्या टाईल्स वगैरे आहेत त्या क्लीन करण्यासाठी, याचाही वापर खूप छान आहे. पाच नंबरचं टूल्स जे आहे ते आहे तुमचा सिंक एरिया क्लीन करण्यासाठी. किचन ओट्यावर सुद्धा वापरू शकतो, किचनच्या टाईल्सवरती सुद्धा वापरू शकतो, सोबतच तुम्ही सिंकला सुद्धा वापरू शकता. म्हणजे फक्त आणि फक्त तुम्ही याचा वापर किचनमध्ये करू शकता अगदी आरामात, खूप छान पद्धतीनं. आणि जसं मी आधीच म्हणलं की कुठल्याही ओरखाड्याचं किंवा मागं निशाण ठेवण्याचं काहीही टेन्शन नाही. खूप छान पद्धतीने याला डिझाईन केलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित असं आपलं क्लीन होतं. एक मात्र आहे की तुम्ही जेव्हा चार्जिंग करतात तेव्हा लक्षात ठेवायचं आहे की याचं बटन जे आहे ते बंद असलं पाहिजे. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही वापर करणार आहे तेव्हा त्याला वीस तास आधी चार्जिंग करायचं आहे, नंतर मात्र तुम्ही रेग्युलर वापरासाठी आठ तास चार्जिंग करू शकता. सोबतच आपल्याला हलक्या हाताने क्लीन करायचं आहे. तर असो, ज्या कुठल्या माझ्या ताईला हे प्रोडक्ट जर आवडलं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊ शकता, भरपूर सारी माहिती घेऊ शकता आणि तुम्ही तिथून हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. डेली वापरासाठी किंवा तुम्ही आठवड्याची महिन्याची जी काही डीप क्लिनिंग करतात ती तुमची एकदम सोपी होऊन जाईल.
हा पण तुम्ही वापरू शकता. किती घेऊ? दोन किलो घेऊ? आपल्याला घरा पेटीत पण टाकावं लागणार.
मोठा आहे.
हा, मोठं नको.
हम्म, घे.
Body spray.
हा, बॉडी स्प्रे घ्यायचे.
बॉडी स्प्रे कुठला?
काय आहे ते?
मशीन क्लीनर आहे.
हा मशीन क्लीनर एक घ्या हो, फ्रंटचा आहे ना?
हम्म.
हां घ्या एक. मला घरी गेल्यावर आठवण येते मशीन क्लीनर घ्यायचं आहे. जसं आम्ही डीमार्टला शॉपिंग करतो ना तशाच पद्धतीनं इथंही अगदी बिनधास्त प्रत्येक गोष्ट उपलब्ध आहे. ते एक बरं झालेलं आहे, अगदी आमच्यापासून जवळ आणि मेन म्हणजे जेवढं पाहिजे ते सगळं उपलब्ध आहे.
नव नव
रवा आहे ना,
जानो.
तेल तेल घ्यायचंय ते
पाना तांदूळ बघूया पाना.
तेल.
तर बघू शकता किती सुंदर असं आहे. आणि खरंच सांगते, घराची शोभा जो आहे तो वाढवतं, कारण आपल्या घरी आता आलेलं होतं गिफ्ट स्वरूपातच महाराज आलेले होते, पण एवढे सुंदर दिसतं ना, कारण ते वटवृक्ष झाड, त्याच्या खाली बसलेले स्वामी, ती सुंदर अशी लागणारी लाइटिंग. तर जरूर इथे या. पण आता मला माहीत नाही किती स्टॉक शिल्लक असतील नसतील हे माहीत नाही, पण दिसलं आणि कमेंट खूप होते की ताई आम्हाला घ्यायचं आहे. माझ्या नजरेला जिथं वाटतं की ही गोष्ट मिळते ते लगेच मी तुम्हाला शेअर करते की बाबा हा इथं अमुक अमुक मिळते. घरी आलेलो होतं, आल्या आल्या सुरू झालेलं आहे रस्त्यातच. जसं आता आपलं असतं ना खाऊ पाहिजे खाऊ,
काय नाही.
कसं करायचं?
खाऊ पाहिजे.
उठ. चल तिकडे बस बस जा. जा बस.
त्याला माहित आहे तुम्ही बाहेरून येताना आईस्क्रीम घेऊन येताय.
नाही आणलं काय जा.
व्हॅनिला आईस्क्रीम जे आहे तुमच्या सांगण्यावरूनच आम्ही त्याला देतो आणि त्याला तीच अपेक्षित होतं. पण आम्ही तिथं का घेतलं नाही, कारण आम्हाला तेवढं सगळं सामान घ्यायचं, पॅकिंग करायचं आणि ते सगळं बांधून व्यवस्थित आणायचं. तो पण म्हटलं पिघळणार ते, त्यापेक्षा आपलं इथनं जवळ आणलेलं बरं.
शेवट मम्मी.
अरे ना झटका देईल बरं का. तर अगदी जवळ दोन मिनिटाच्या अंतरावर एक शॉप आहे, तिथं सगळं डेअरी प्रोडक्ट जे आहे ते मिळतं. पण मी आता बोलवलं तरी येत नाही बघा तुमचा शेरू.
आणि दादानं कुठं बसायचं रे?
खाली
जागा देते आणि बसायला.
सगळं अवघड आहे. जा खाऊन ये जाऊ.
किती खुश आहे माझी बायको.
मला खाऊ दे ना मम्मी, तू जा आता, मला काय गरज नाही.
ए ते खांद्यावर डोकं टाकतंय बघ, खांद्यावर डोकं टाकतंय, बाप रे. चला शेरू जाऊन आईस्क्रीम घेऊन आला बघा.
कारण सगळं पूर्ण असं भडबडायला लागलं अंग, एवढ्या शेरून उड्या मारलेल्या. जा बाबा खा जा.
मम्मी.
अशा कुणाकुणाच्या घरात अशा पद्धतीनं डॉगी आहेत आपल्या शेरू सारखे.
हे बघ की इकडं बघ.
ह्याच्यासाठी दंगा चालला होता.
वाळू आहे त्यांचं.
हम्म, चल धर.
चाटायला लावा त्याला, चाटायला लावा त्याला.
या.
आईस्क्रीमला एवढा हौर आहे ना की बस.
चला बाहेर, बाहेर देवा, चला
असो चला, मी व्हिडिओ सेंड करते ताईनो, कारण मला आता इथून पुढं छोटं मोठं पुढचं काय काय आहे ते बघायचं आहे.
बाहेर वाटेत टाका.
खरेदी जी आहे ती दाखवेन मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
कप पडलं
असं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि टायमिंग दाखवते, पावणे अकरा वाजलेले आहेत.
तसं खाता येत नाही.
आमच्यासाठी ते थांबलेले होते शेवटला. बरीचशी गिरायकं गेलती, दहाला बंद करतात पण आमच्यामुळे त्यांना सव्वा दहा वाजल्या. आणि आमचं कसं आहे, कामावर यायचं आणि मग जायचं. मी ग्रॉसरी काय काय भरली, म्हणजे काय काय आणलेलं आहे ते मी थोडक्यात शेअर करते.
तुम्हाला चष्मा दे.
एक म्हणजे सोयाबीन बडी, मटकी, म्हणजे कडधान्य दाखवते. कडधान्य जे असते ते कडधान्य लागतात, कारण मी जसं माझे काही चार्ट बनवलेले आहेत त्याच्यामध्ये ना कडधान्याचा वापर तुम्ही पाहिलेला आहे बऱ्यापैकी असतो. मग कधी डाळ, कधी भिजवून, कधी असंच. ते बघ शेरू कसं बघायला लागले, सोड रे बाबा. सोबतच हे आहे अख्खा मसूर, कधी कधी अख्खा मसूर बनवला जातो. धणे, धणे हे याच्यासाठी की धना पावडर पण बनवली जाते आणि कधी कधी अखंड धणे काही रेसिपी असतात त्याच्यामध्ये टाकायला, पण शक्यतो जास्तीत जास्त धना पावडर. हे काय काळं वाटाणं, काळं वाटाणं कमी प्रमाणात खातात आपल्यात, आवडीनं जास्त खात नाहीत. इकडून ये बाळा. जिरा, ए शेरू इथे नाही, इकडून जा शरा, इथून जा.
ए ये ये
यो.
सोबतच ही आहे मसूर डाळ,
माझे बाप.
तूर डाळ. तर हे आहे मूग, सोबत हरभरा डाळ, कारण सणसूद असतात, काही ना काही तर असतंच त्यामुळं. आणि ही जी डाळ आहे मूग डाळ, या पालेभाज्या जेव्हा बनवते ना तेव्हा मी या डाळी वापरत असते. सोबतच हळद पावडर, मला हळद जास्त लागते जेवणामध्ये, माझ्या हळदीचा वापर जास्त असतो. सुंठ पावडर आणलेले आहे आणि उद्या पण आता आहे त्यामुळं हे काही ड्रायफ्रूट आणलेले आहेत, छोटे छोटे पॅकेज आणलेले आहेत, कारण का माझ्याकडे काजू आणि बदाम जे आहेत ते अर्धा अर्धा किलोमध्ये आहेत. मग हे म्हटलं तेवढंच बास, कारण का ड्रायफ्रूट जास्त खात नाही, तुम्ही पाहिलेलं आहे, इंटरेस्ट नाही कुणाला जास्त ड्रायफ्रूटला, त्यामुळं म्हणलं रेसिपी पुरतं तेवढं. ही चारोळी, चारोळी ना कशामध्ये पण घालू दे, चारोळी खूप सुंदर लागते, मला चारोळी जास्त आवडते.
मगजच्या बिया टरबुजाच्या. काही अशा पनीरच्या वगैरे रेसिपी असतात ज्याच्यामध्ये आपण खसखस वगैरे वापरतो, त्यामुळे खसखस आणलेले आहे. मी ग्रॉसरी भरताना बऱ्यापैकी लिमिटमध्येच भरले, म्हणजे एकदम जास्त पण नाही की असं स्टोरेज, कारण इथलं वातावरण ज्यानुसार आता तिथं कसं होतं स्टोरेज ठेव केल्यानंतर बाबा अन म्हणजे अंदाज होता वातावरणाचा, तसं इथं अजून नाही आहे की आपली महिन्याचा जो बाजार आहे तो किती टिकतो किती नाही टिकत, वातावरणानुसार ते घेऊन मग पुढं बघायचं म्हणलं. सोबतच तीळ आणलेले आहेत.
हा शेरू कुठे गेलं रे?
हे बरोदा आपण म्हणतो ना, नारळाचा बरोदा, डेसिकेट कोकोनट, हे त्यांचंच आहे, टेकेटवाल्यांचाच ब्रँड आहे हा. सोबत शेव, कारण पोहे वगैरे बनवतो ना आपण त्याच्यावरती. मनुके, चवळी, खारी बुंदी आणली आहे. कधी कधी बुंदीचा रायता जो असतो तो आपण बनवतो. चिमटे आणलेले आहेत कपड्यांना. एकच आहे काय, आपण दोन घेतले होते ना?
दोन घेतले होते.
काय?
हो चिमटे ते जरा आहे आहे वरती टेरेसवरची कपडे चालले खाली.
हा, अजून कुठं आहे?
गुळ, गुळ मी आपला नॉर्मल रेग्युलर जो असतो, तुमच्या दादामध्ये ते चिकट चिकी गुळ घे, ते कधी फोडू. हे कात्या भांड्यांचा बल, बल जोडा की देवघरात, ते राहिले की राहते जोडून टाका.
हम्म
हॅपी हॅपी शिव भैया, हॅपी हॅपी.
Happy happy.
पोहे एक किलो घेतलेले आहेत. कधी तर असं असावं पोहे वगैरे, पाहुणे वगैरे आले तर काय करायचं, गोंधळ होतं कधी कधी. कॉलिन एक आणलेला आहे. हा एक बल देवघरामध्ये पाहिजे. तुमच्या दादाचा बॉडी स्प्रे. खडा मीठ, खडा मीठ तुम्ही म्हणताल ताई एवढं खडा मीठ, मी जवळजवळ चार किलो खडा मीठ आणलेलं आहे.
काय आहे ते?
खडे मीठ. तर हे खडे मीठ जे आहे ते घराभोवती घराभोवती टाकायचं असतं. सोबतच परशी पुसताना परशीच्या पाण्यामध्ये टाकतो, घराभोवती टाकतो. घराभोवती मी कायम नमक टाकत आलेले आहे पहिल्यापासून, जे महिन्यातून एकदा तरी एक चिमूट जे असते अशी लाईन फिरवत असते. मग आणि सोबतच आता फिश टँकसाठी, कारण फिश टँकमध्ये आपण टाकतो जवळ एक किलो ना हो, एक किलो टाकतो. यावेळेला मला ना तिथं सिंगाड्याचा आटा मिळाला, क्लिनिक प्लस. हे आहे फॅब्रिक कंडिशनर, जसं आपल्या केसांना असतं ना तसं कपड्यांना पण आहे. काय निघेल आणि काय नाही ना, आम्ही काय दिसेल ते आणेल आणि काय सांगता येत नाही. हे ब्रश बहुतेक पतंजलीवर फ्री मिळालेलं आहे. सोबत नीळची बॉटल, कारण स्कूल वगैरे आता इथून पुढं. एक छान असं प्रोडक्ट असल्यात मात्र जीव अडकलेला असतो. तुमच्या दादाला ओरडतात मला, इथं घेऊन घेऊन घर भरलेलं आहे. सदोतीस रुपयाला आहे. याच्यामध्ये ना लिक्विड टाकायचं आहे.
कुठे बघून आणलीस?
अगं तिथं होतं, त्याच्यामध्ये लिक्विड आणि थोडंसं पाणी घालायचं, त्यातनं खाली येतं आणि सगळं आपलं झालं ना ते असं ठेवायचं. वेलदोडे आणि मोठी वेलची. हात पुसायला किचनमध्ये टॉवेल अशी झाडतात, अशी असं असं पुसतात, असं करतात, मोठ्या मोठ्यानं करतात. आणि मग त्यांच्यासाठी मशीन क्लीनर आणलेला आहे. हे अख्ख्या डीमार्टमध्ये तुमचा दादा नुसता हाच निरमा शोधत होतो. सर्फ एक्सेल घे म्हणलं, काय आणले म्हणलं, कधी नव्हे ते आत्ता का तुम्ही म्हणताय का? म्हणले आम्ही कामावरती हात धुतो ना, याने खूप छान निघतं म्हण. <laughs> काळं काळा हात होत्यात ना, ते छान निघतं म्हण. आहे बाथरूमसाठी टॉयलेट क्लीनर लिक्विड आहे. तुमच्या सगळ्यांच्या नाना म्हणताना सुद्धा जिंजर गार्लिक पेस्ट. आता कमेंट येतील, मला खूप आलेले आहेत ताईनो कमेंट, आणि मी खरंच त्यावेळेला म्हणलेले आहे की तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. पण कधी कधी माझी अशी धांदल उडते सकाळ सकाळी ना, किंवा कधी कधी काही अशा वेळेला असतं ना, लसूणच नसतो कधी, आलंच जागेवर नसतं आणि त्यावेळेला ते रेसिपीला वापरायचं असतं, कारण आलं लसूण कांदा आपलं म्हणजे फेवरेटमध्ये येतो. आता आणलेलं आहे तर का लपून वापरा, बिंदास्त सांगते की मी हे आणलेलं आहे. आता ओरडणार मला माहिती आहे, तू लसूण पेस्ट कर, जसं तुम्ही पाहिलेलं आहे मी करते तिथं लसूण पेस्ट, पण आता इथं थोडंसं जाऊ द्या, अजून एक पंधरा दिवस तरी आपले थोडेफार असेच आहेत. पंधरा दिवसानंतर मग सगळ्या पेस्ट करायची आहे, सगळं आवरायचं आहे, सगळी तयारी करायची आहे आणि माझ्या खूप साऱ्या ताईंना शेअर करायचं आहे. मी अक्कलकोटहून मध्ये धूप आणलेला होता ना, तो खूप छान होता धूप.
जा परत अक्कलकोट.
कधी कधी काही गोष्टी अशा असतात ना की खूप छान लागतात, आणि कधी कधी काही गोष्टी अशा असतात ना की नाहीच त्या बऱ्याच लागत नाही आहेत.
होय मम्मी, जा परत अक्कलकोट.
ओ जाणारच आहे, महाराजांच्या हातात असतं दर्शनाला बोलवणं, आणि महाराजांनी बोलवलेलंच आहे. पण हे बघ सगळं सेट व्हायचं आहे ना अजून, त्यामुळे महाराज म्हणतात रिलॅक्समध्ये ये.
ये तुझी इच्छा पूर्ण कर.
कसं आहे बघू शकता. हे सॉसेस आहेत, red chilli sauce, tomato ketchup, माझ्याकडे जेवढे संपलेले तेवढे आणलेले आहेत. आणि विनेगर, जसं तुम्ही काल पाहिलं विनेगर माझ्याकडचं संपलेलं आहे. विनेगर जरूर घरामध्ये ठेवत जावा, म्हणजे कसं कधी पण उपयोगाला येतं विनेगर. आणि मँगो इसेन्स, कॉफी पावडर, ती तीन रुमाल घेतलेले आहेत. रुमालच टिकत नाही, कुठं जाईल तिथं विसरून येतात. तर हे जे रुमाल आहेत वीस रुपयाला बसलेले पावडर, त्याच्याबरोबर हे भांडं आहे, किती दोनशेला की ना हे दोनशे चाळीस रुपयाला, आणि सोबत हे भांडं. सांगा ताईनो परवडलं का?
या भांड्यात पण माझा जीव अडकलेला होता. आपल्या बायकांचं एक विचित्रच असतं, कुठं पण जीव अडकतो आई, एवढा असो नाही तर एवढा असो. पाच किलो जे आहे ती साखर. आणि हे बघू शकता, हे आहे मशीनचं लिक्विड. मी जसं म्हटलं एक आवडलं तर आवडलं ठेवते, आणि कधी कधी असं होतं की आपण काहीतरी ब्रँड वगैरे चेंज करतो, पण हा माझा फेवरेट झालेला आहे. जसं की क्लिनिंग म्हणा किंवा कशाच्या म्हणा, हे असू दे, फेवरेट आहे. सोबतच ह्या कोलगेट आणि ह्या कोलगेट बरोबर हा ब्रश मिळालेला आहे. नमक, सेंधा, कधी सेंधा आणते कधी रेग्युलर आणते. गोवर्धनचं घी. आणि हो, ग्लास आणलेले आहेत कारण आता उन्हाळा येत आहे, पण मी प्लास्टिकचे आणलेले आहेत. प्लास्टिक म्हणजे हे वेगळं प्लास्टिक आहे,
बघू नको
हे बघा,
फायबर म्हणा.
फायबर, फायबर काय सेफ आहे, कारण माझ्याकडनं काच टिकत नाही, माझ्याकडनं काच
मम्मीला असं मम्मीला असं छान डिझायनर टाईप आवडतं नाही का भांडी.
काय ग तुझे दादा, तुझे दादा, आई शपथ, तुमच्या दादाचा परिणाम माझ्यावर झाला. पण तुझे पप्पा ग साधे सिंपल, माझ्याकडे क्लास काच टिकत नाही म्हणून मी तर सध्या नाही. पाहुणे येतात वगैरे, कोणीतरी घरी येत असतं आणि मी चहा कशातून देते, वाटके पेले
ते पाहुणे म्हणत नाही की आम्हाला क- ह्याच्या काचेच्या ह्याच्यातच द्या.
ते म्हणत नाहीत, खरं आपल्याला कसं वाटतंय ते.
वाव, हे माझं नाहीये.
आ वाव बिव आली तर बघ आता नावं ठेवू लागते पप्पा बरोबर, आणि वाव वाव म्हणते.
ए मी नाव नाही ठेवलं.
हे चिवला आणि आरूला हे दोघांसाठी आणलेले, हे आरूसाठी, हे चिवसाठी.
बघू हे माझा <laughs> बरोबर चॉईस केली
हिच्यानुसार हे, ह्या आरू आरूनुसार हे, हे पप्पाला, हे हे माझ्यासारखाच आहे,
पानसाठी. बरोबर बोललीस.
गोल मटोल पाहुण्यांसाठी आणलेले आहेत. कोणतरी आलं गेलं घरी असलं
वाव, कसलं स्वीट आहे.
तर. हे कितीला, तेरा रुपयाला एक आम्हाला बसलेला आहे.
ही असलं स्वस्त कसं?
काय माहीत काय असतं, तेरा रुपयाला एक. आणि हा एकशे चोवीस रुपयाचा आहे, म्हणजे दीडशे रुपयाला आहे. तर असो, सोबत तेलाचा एक डबा आणलाय आणि तांदूळ दोन किलो.